नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेत. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसांनी मोठा व्हिडिओ बनवते, कारण कामाने काही वेळ मिळतच नव्हता, त्यामुळे मी आपले छोटे शॉर्टच द्यायचे टाकून. तर आज म्हटलं आज टाकावा मोठा व्हिडिओ. तर कांदा खुरापतोय, चार पाच दिवस होत्या बाया, तर आज थोडंसंच राहिले खुरपायचं. एक बांधाचा सारा राहिला होता, तेवढं आता खुरपून काढायचं, कारण की पहिलं लावलेलं ते आलंय खुरपायला, आणि नंतर लावलेलं आहे अजून त्याला म्हणजे तणनाशक मारायचे, आणि तणनाशक मारल्यानंतर परत एक पंधरा वीस दिवस जातील आणि मग त्याच्यानंतर ते खुरपायला येईल. तर परत पण आहेच खुरपण, पण आता सध्या तर आधी लावलेलं झालंय खुरपून. कांदे पण बघा ना किती हिरवेगार मस्त झालेत, सगळीकडलंच कांदा चांगले आहेत, सगळं हिरवं कांदे आहेत. तर आता एवढा सारा झाला असता खुरपून, पण कारभाऱ्यांनी फोन केलाय, काल खुरपून झाले त्याला खादगी टाकून घे. तर आता खादगीच टाकून घ्यायची या. आता बरंच टाइम पण बराच झालाय, पाच वाजून गेलेत. तर चला घेऊया टाकून खादगी. खादगी आणून ठेवली आहे गोठ्यात. तर कांदा का इकडं पण आमचं चांगलं आहेत कांदा इकडलं बी. तर तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे, तर गंमत असली भारी आहे ना, तर चला गोठ्यावर आपण बघूया गंमत काय आहे ती. काही नारळाचं झाड आमचं किती मस्त फुटले, छान आहे. आणि इकडं आता हे खालचं खुरप, हे तुकडं खुरपायचे, आणि साळीचं रान सगळं मोकळं झाले. ते आता त्याचं ते जोडून राहिलेलं आहे ना, तेवढं बाहेर काढायचे. बाहेर म्हणजे आपलं ठेवायचं एका जागेवर गोळा करून. आणि आमचं इथलं आंब्याचं झाड. तर ही एक गंमत, अजून एक गंमत आहे तुम्हाला दाखवते, चला गोठ्यावर. तर गंमत अशी आहे, तर तुम्हाला पण आवडेल ती गंमत बघायला. तर आमची गंमत बघा, ही बघा आमची गंमत. आता नवीनच आणलंय बघा.
कसं लाड आलाय तिला. बाई नवीनच आणली त्यामुळं सारखी ओरडते. कशी बघते. एकटीच आहे ना गोठ्यात, त्याच्यामुळे तिला करमत नाही तर सारखी ओरडत राहते. माणूस आलं की गप्प बसते. तर ही आहे आमची गंमत, कशी वाटली तर कमेंट करून सांगा. आणि हे बघा सगळे ठिबकच. अगं हो का, हाय का किती एक मिनिटात पाच सेकंद तरी झालं का मी आलेले. थोडा हात फिरवला तर बघा कशी लगेच लाड आली ते. म्हणजे जीव लावला की बघा मुख्य चित्राबाला कसं लगेच जवळ येते. काय म्हणते बघू. काय ग, हम्म इकडे इकडे चल चल. तो का चोळ म्हणती. नुसता मायेने हात फिरवला तरी बघा कसं जवळ येते. चोळायचंय इथं खास सुटते ना, त्यांना इथं चोळल्या बरं वाटतं. तिची आणि माझी काही जास्त ओळख नाही, एक चार पाच दिवस झालंच आणलेली. मी आजच तिच्या जवळ आले. तर तिच्या जोडीला अजून एक आणायचं चाललंय. काय ग, आल्या एक भेळा टाकला होता. हाय कसं लाड येतोय. चोळ म्हणते अजून. चला काही तर खातगी फोडलेली आहे थोडीशी. आता येतो हेच तोपर्यंत एवढं दे टाकून म्हणलेत. फोडलेल्या दोन गोण्या आहेत, ते दोन्ही मिक्स करून टाकायचे कांद्याला ते खुरपलेले. चला तो का राधा आमची बघतीच. राधा. <laughs>